Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत ह्यूम. ओके, जर तुम्ही माझा पहिलेचा जर व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या, कारण डेव्हिड ह्यूमने का बरं कारण सिद्धांत जे कॉजेसची थिअरी आहे ती सांगितलेली असणार आहे. का बरं त्यांची थिअरी एकदम ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे, त्यांनी का बरं आपले नवीन विचार तिथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. का बरं कार्य आणि कारण हे इंडियन फिलॉसॉफरनी पण सांगितलेले आहे, वेस्टर्न फिलॉसॉफरनी पण सांगितलेले आहे आणि ते का बरं आपल्या अभ्यासात असणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आणि क्वेश्चन मार्क आहे. आणि डेव्हिड ह्यूमला जो पडलेला क्वेश्चन मार्क आहे तर कारण म्हणजे काय, what is the cause. Okay, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या सेकंड व्हिडिओला सुरुवात करूया. तर डेव्हिड ह्यूमनी काय म्हटलेलं होतं, जर तुम्ही पहिलेच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. हा सेकंड व्हिडिओ असणार आहे. तर ते म्हणतात की आपले ज्ञान जर इंद्रियानुभवापर्यंतच मर्यादित आहे, बरोबर आहे, आपण काही ज्ञानी नाही आहोत, ठीक आहे, आपल्याला भूत भविष्य वर्तमान काळ याच्यातलं काहीच येत नाही. जर असेल तर तुम्ही खूप महान आणि श्रेष्ठ लोक आहात, पण आपल्याला हे फक्त जेही आहे ज्ञान होतं ते फक्त इंद्रियांनी होत असते. जे इंद्रिय आहे डोळे, नाक, जीभ, त्वचा, ओके, पण त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला ज्ञान होत असेल तर तुम्ही महान व्यक्ती असणार आहात, ठीक आहे. तर डेव्हिड ह्यूम काय म्हणतात, तर आपण आपल्या अनुभवाने केवळ हेच जाणतो की दोन घटनात एक प्रथम आणि नंतर दुसरी घटित होते, बरोबर आहे. म्हणजे आपण जे अनुभव करत असतो, एक जर असेल घटना तर त्याच्यानंतर दुसरी घटना घडत असते. आता बघा, एखाद्या रोडवरती ॲक्सिडेंट होत असेल किंवा काही पण होत असेल तर ते ॲक्सिडेंट होण्यामध्ये काही ना काही तर कारण असेलच की नाही. म्हणजे उगीचच एक तर रॉंग साईडनी आला असेल, नाही तर ती काय त्याची बाईक काय म्हणून खूप स्पीडमध्ये असेल. दुसरी गोष्ट काय असणार आहे, पाऊस पडला असेल तर त्याची बाईक स्लिप झाली असेल, काही ना काही तर कारण असू शकते, त्याच्याशिवाय त्याचं कार्य होऊ शकणार आहे का नाही. म्हणून ते म्हणतात की कार्य आणि कारण हे एकमेकांच्या काय आहे, एक घटना झाली तर दुसरी घटना होणारच असणार आहेत. असं काही ना काही वेगळी काही ना काही घटना असते. म्हणूनच पहिली घटना जी होते ते पूर्ववर्ती होते आणि जी दुसरी घटना होते त्याला काय म्हणतात, अनुवर्ती असे म्हटलं जातं. कोण म्हणतात, डेव्हिड ह्यूम. म्हणजे एक घटना व्हायला, प्रथम घटना व्हायला दुसरी घटना अनिवार्यच होत असते. पहिल्या घटनेला ते काय म्हणतात, पूर्ववर्ती म्हणतात आणि दुसरेला काय म्हणतात, अनुवर्ती घटना असे म्हणतात. परंतु या दोन घटनातील कोणत्याच प्रकारच्या अनिवार्य नेसेसरी संबंधाचा अनुभव आपणास येत नाही. आता बघा, म्हणण्याचा काय अर्थ आहे? म्हणजे जर दोन घटना होत असेल तर त्याचे जे अनिवार्य संबंध आहे याला आपल्याला अनुभव आपणास येत नाही. आता बघा, कोणती पण जे घटना आहे ते पहिले होऊन जाते, त्याच्यानंतर आपल्याला माहीत पडतं, बरोबर आहे. तर तुमच्या डोळ्यासमोर झाली असेल तर तुम्ही त्याचं कारण एकदम व्यवस्थित सांगाल, पण तुम्हाला ते घटना अर्धवटच माहीत असेल तर तुम्ही त्याच्याबद्दल पूर्ण सांगू शकतात का नाही की हे अनिवार्य आहे बाबा, मला सगळंच माहिती आहे, ठीक आहे, मीच तर होतो तिथे असं तुम्ही म्हणू शकणार नाही. पण जेव्हा आपण बाह्य पदार्थाचा अनुभव करतो आणि त्यांच्या कारणावर विचार करतो तेव्हा आपणास कोणत्याच गोष्टीत अनिवार्य संबंधाचे ज्ञान येत नाही. म्हणजे बाह्य पदार्थाचा जेव्हा तुम्ही अनुभव करता तर तेव्हा तुमच्यामध्ये अनिवार्य इथे संबंध येणार नाही, त्याचा तुम्ही विचार करत असता. आपण कोणत्याच गुण वा धर्माच्या अस्तित्वापर्यंत पोहोचू शकत नाही की ज्यात अनिवार्य संबंध असेल. आपणास केवळ एवढाच अनुभव येतो की एक घटना दुसऱ्याच्या नंतर घडते, अर्थात दोन घटनांमध्ये सहचर संबंध इथे असतो. म्हणजे आपल्याला पहिलेची जी घटना आहे, काय झालं काय नाही, किंवा एखाद्या म्हणून की एखाद्या दोन गुंडांमध्ये झगडा झाला की किंवा म्हणजे कशासाठी झाला, का झाला, त्याचं तर तुम्हाला पूर्ण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड कळावं लागेल. तर तुमच्यासमोर झालं तर तुम्हाला तेवढीच माहिती पडेल हिस्ट्रीची, हो की नाही. म्हणून ते म्हणतात की कुठलंही जेव्हा घटना घडत असते तर त्याचे जे पहिलेपासूनचे जे संबंध असते त्याच्यामध्ये जावं लागेल. म्हणून एक घटना घडल्याच्या नंतर लगेच काय ते दुसरी घटना इथे घडत असते आणि त्या दोन घटनांमध्ये काय असे सहचर संबंध इथे पाहायला मिळत असते. कळत आहे? सहचर संबंध म्हणजे काय? जसं तुम्ही बीज लावली, चांगलं चांगलं असेल बीज लावलं, चांगलं जर असेल, त्याच्यामध्ये उत्पन्न करण्याची शक्ती असेल तर तुम्हाला डायरेक्ट ते काय असणार आहे, सहचर संबंधानुसार त्याचा रोपटं पाहायला मिळणार आहे. पण त्याच्यामध्ये जर तुम्ही रोस्टेड करून जे एखादी बीज जमिनीत लावली असेल त्याचा सहचर्य संबंध तुम्हाला पाहायला मिळणार आहे का? नाही ना. तर ते तसंच म्हणतात की जर एक घटना घडत असेल तर त्याच्यामध्ये तो संबंध असला पाहिजे की दुसरी घटना पण त्याच्यानुसारच घडली पाहिजे ना. म्हणून एवढ्याचा अनुभव आपल्या इंद्रियांना येतो. या दोघांमधील पूर्वपार संबंधावरून आपले मन एखाद्या आंतरिक संबंधाची कल्पना करते आणि म्हणूनच आपण कोणत्याही उदाहरणात कार्यकारण आणि संघाच्या अनिवार्य संबंधाची कल्पना करू शकत नाही. कल्पनानुसार तुम्ही विचार नाही करू शकत, पण रियालिटीमध्ये जे तुम्ही अनुभव करता त्याच्यानुसार तुम्ही सहचर्य संबंध इथे घेऊ शकता. वास्तवात कार्य आणि कारणात अनिवार्य संबंध असेल तर त्यांच्या अनिवार्यतेचा आपणास अनुभव येत नाही. आपल्या इंद्रियास केवळ एकानंतर दुसरी घटना घडते त्याचा अनुभव येतो, याशिवाय कोणत्याही प्रकारच्या आंतरिक आणि अनिवार्य संबंधाचे आपणास ज्ञान येत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्या इंद्रियास केवळ एकानंतर दुसरी घटना घडते याचा अनुभव येतो, फक्त अनुभव येतो, पण त्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या आंतरिक आणि अनिवार्य संबंधाचे आपणास ज्ञान होत नाही. ठीक आहे, आता बघा आंतरिक म्हणजे काय, तुमच्या मनात एक असते, तुमच्या तोंडामध्ये दुसऱ्या गोष्टी असते. आता तुम्हाला एखाद्याला शिव्या पण द्यायच्या असेल मनातून, पण तुम्ही जर म्हटलं हा तर बेकार आहे, हां मला असं बोलायचं होतं, पण तुम्ही बोलू शकता का? नाही. मनात तर सगळे दुनियाचे वादळ असते, याला असं म्हणायचं आहे मला, त्याला तसं म्हणायचं आहे, पण जेव्हा रियालिटीमध्ये येतं तेव्हा तुम्ही बोलू शकता का? नाही. म्हणजे मनामध्ये एक तर वेगळं असते, तोंडावरती एक असतं. त्यानुसार कारण कार्य या रूपात आपणास दोन घटनांचा पृथक पृथक अनुभव येतो, परंतु या दोघांमध्ये कोणत्याच अनिवार्य संबंधाचा आपणास अनुभव येत नाही. पृथक पृथक म्हणजे काय होणार आहे, वेगवेगळं. ठीक आहे, या ठिकाणी एक प्रश्न असा निर्माण होतो की दोन घटनांमधील संबंध एका घटनेनंतर दुसरी घटना घडते, बरोबर आहे, म्हणजे या दोन घटनातील संबंधास आपण अनिवार्य संबंध का म्हणतो? ते बरोबर आहे, त्यांचं क्वेश्चन आन्सर पण देणं आहे. कारण म्हणजे काय, what is the causes, म्हणजे एक घटना घडली का त्याच्यानंतर दुसरी घटना घडते, त्याच्यानंतर तिसरी घटना घडतच असते, म्हणजे कार्य आहे तर कारण असणारच आहे. जसं म्हटलं की दूध आहे, दुधामध्ये दही बनवण्याचं काय असते, गुणधर्म असते. ठीक आहे, पण दुधापासून जर दूध बनवतो म्हटलं तर त्याचा गुणधर्म असणार आहे का? नाही, उलट नाही होऊ शकत. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात की दोन घटनांमधील संबंध एका घटनेनंतर दुसरी घटना घडते, म्हणजे त्या दोन घटनातील संबंधाचा आपण अनिवार्य संबंध म्हणू शकतो. पण या बाबतीत ह्यूम असे म्हणतो की दोन संबंधित घटना तर एकाचे ज्ञान झाल्यास आपण दुसऱ्याचे अनुमान करत असतो. नाही बा असं झालंच असेल आहे ना, म्हणजे एक घटना घडलेली आहे तर तुम्ही फक्त एका दुसऱ्या गोष्टीचं अनुमान करत असता. अरे नाही, त्याचा जर ॲक्सिडेंट झाला असेल ना, एक तर त्याची बाईक कशी असेल, खूप स्पीडमध्ये असेल, नाही तर काय झालं असेल, पाऊस आला असेल म्हणून त्याचं काय असेल, स्लिप झाली असेल, नाही तर तो रॉंग डायरेक्शनने आला असेल ना म्हणून त्याचा ॲक्सिडेंट झाला असेल, नाही तर तो वाचला असता. आपण जो फक्त एक जे सेकंडरी आहे ते फक्त अनुमानानुसारच इथे आपण कन्सिडर करू शकतो. म्हणजे एखादी घटना झाली असेल तर त्याचं काय करतो, फक्त अनुमान करू शकतो की नाही असं असं झालं असेल, पण रियालिटीमध्ये कोणाला माहिती असते का? नाही. तर ज्याच्याशी झाला त्याच्याच त्यालाच माहीत असते, पण दुसऱ्याला माहीत होत नाही. आणि या अनुमानाचा आधार आपला पूर्वानुभव असतो आणि आपला स्वभावही असू शकतो. आपण कितीही वेळा दोन घटनांमध्ये एक घटना घडल्यास दुसरी घटना घडते असे अनुभवलेले असते. यावरून आपण एकाला पाहून दुसऱ्याचे स्वाभाविकपणे अनुमान करतो, परंतु या अनुमानात कसलीच अनिवार्यता नसते. ठीक आहे, असं म्हटलं की मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये पाऊस पडून राहिलेला, एवढ्या उन्हामध्ये पण पाऊस पडत आहे. आपण म्हणतो की छत्री घेऊन जायची, रेनकोट घेऊन जायचा की सनकोट घेऊन जायचा, हा जर प्रश्न पडला असेल तर याच्यामध्ये बरोबर बसत आहे. म्हणजे तुमचा फक्त एक स्वभाव आहे, एक घटना घडल्याच्या नंतर दुसरी घटना इथे अनुमानानुसारच तुम्हाला पाहायला मिळत असते. उदाहरणार्थ म्हणतात की आपण कितीही वेळा झाडाचा आंबा तोडल्यास तो जमिनीवरच पडताना पाहिला आहे. म्हणजे तुम्ही एखादा आंबा तुटल्यास तो जमिनीवरच पडणार आहे, तर असं तर नाही तो तुटल्याच्या नंतर डायरेक्ट वरतीच जाणार आहे बॉलसारखा, नाही ना. म्हणजे जो आपला गुरुत्वाकर्षणाचा जो नियम आहे की कुठलीही गोष्ट जर वरून पडली तर ती खालतीच आदळणार आहे. म्हणून ते म्हणतात की एखाद्या वेळेस तुम्ही बघितलं असेल किंवा तुमच्याकडे झाड असेल, आता आंब्याचा सीझन आहे, झाडाचा आंबा तुटल्यास तो कुठे पडणार आहे, जमिनीतच पडणार आहे, जमिनीवरतीच पडणार आहे. आणि यावरून आपण एका सामान्य नियमाची स्थापना करते की कोणतेही पदार्थ वरून पडल्यास ते ज्यांच्याऐवजी सॉरी वर जाण्याच्या ऐवजी खालीच पडते आणि पृथ्वीमध्येच गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे. आता हे कोणता जर नियम आहे, कोणी म्हटलेला आहे, हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी सांगणार नाही. ओके, गुरुत्वाकर्षणाचा नियम कोणी म्हटलेला असणार आहे. तर म्हणून ते म्हणतात की एखाद्या झाडावरचा जर आंबा तुटला असेल तर जो जमिनीवरतीच पडत असते. आणि एक जनरल नियम आहे की जर कुठलीही गोष्ट जर वरून आपण काय म्हणून की कोणताही जर पदार्थ वरून सोडल्यास तो कुठे पडणार आहे, व जमिनीवरतीच पडणार आहे, जमिनी म्हणजे खालीच पडणार आहे. हा जो पृथ्वीचा जो गुरुत्वाकर्षणाचा नियम, ही जी शक्ती आहे हे आपल्याला माहीत असणार आहे. आणि या शक्तीमुळेच पृथ्वी सर्वच वस्तूंना आपल्याकडे काय करते, ओढत असतो. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा जो नियमच आहे का आपल्याकडे ओढणं, म्हणून ही पृथ्वी काय करते, आपल्याकडे ओढत असते. जसं एखादी लोहा चुंबक जर तुम्ही बघितलं असेल तर ते त्यांच्या एकमेकांकडे न्या तुम्ही लोखंडाकडे, तर ते एकमेकांना आकर्षित करतात, ओके नाही. अशा प्रकारचा यापूर्वी मला अनेक वेळा अनुभव आलेला आहे असे डेव्हिड ह्यूम म्हणतात. आणि म्हणून मी याला सामान्य म्हणजे युनिव्हर्सल पण म्हणेन, अनिवार्य पण नियम म्हणून, म्हणजे बरोबर आहे त्यांचं. म्हणजे त्यांनी जी आपल्याला उदाहरण सांगितलेली आहे आणि तुम्ही जे आपल्या एक्झाम ओरिएंटेडमध्ये टाकणार आहात हे तुम्हाला सिद्ध करता आलं पाहिजे. असंच कोणाचं आहे, ह्यूमचं मत असणार आहे. आणि भविष्यातही कोणतीही वस्तू जर वर फेकली तर ती पृथ्वीच्या दिशेनेच अर्थात खालीच येणार आहे. अशा प्रकारचे आपण अन्य दोन घटनात कार्यकारण संबंधाची इथे कल्पना करते. म्हणजे तुम्ही आज करा, उद्या करा, भविष्यात करा, तुमचे मुलं झाल्याच्या नंतर, तुम्ही म्हातारे झाल्याच्या नंतर तुम्ही नसणारही, त्याच्यानंतरही पृथ्वी राहणारच आहे. आणि हा नियम काय आहे, युनिव्हर्सलच असणार आहे असं कोण म्हणतात, डेव्हिड ह्यूम म्हणतात. तसेच 2-4 वेळा अग्नीवर हात धरल्यास हात भाजतो असा आपला अनुभव आहे. यावरून आपण विस्तव आणि भाजणे, सॉरी विस्तव आणि भाजणे यात कार्यकारण संबंध मानतो. अशा प्रकारचे पाणी आणि तहान, भोजन आणि तृप्ती, ढग आणि पाऊस यांच्यात कार्यकारण संबंध मानत असतो. साहजिकच आहे. आता बघा वास्तव, तुम्ही अग्नी एखाद्याच बघा, तुम्ही एखादा आपण बा लहान होतो तर ते तेव्हा माझा हात भाजत नाही, माझा असं आपण काय करतो, अग्नीपासून असं हात वरती खालती नेत असतो की नाही. म्हणजे तुम्हाला जर भाजलं म्हणजे त्या अग्नीमध्ये भाजण्याची शक्ती आहे. ठीक आहे. जर तुम्ही पाणी पिला, तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पाणी पिला तर तुमच्या ते तहान भागण्याची शक्ती पाणीमध्ये आहे. तुम्ही जर जेवण करत आहात तर तुम्हाला भूक लागल्याच्यानंतर तुम्ही जेवण करणार, त्याची तृप्ती कोणामध्ये आहे? भोजनामध्ये आहे. ढग आहे, ढगामुळे पाणी पाडण्याची शक्ती आहे. म्हणजे हे जे कार्यकारण संबंध आहे एकमेकांना काय आहे, अनिवार्य असणार आहे, नेसेसरी असणार आहे. तुम्हाला तहान लागली तर तुम्ही कोको कोला नाही पिणे, मॅडम आई मला कोको कोला पाहिजे, मला तहान लागली असं तर नाही म्हणा. तुमची मम्मी काय करेल, एक तुम्हाला चपकट मारून देईल गालावरती, म्हणेल चल मूर्ख आहे पाणी पी, याच्याने तुझी तहान लागेल नाही की कोको कोला फुकट पैसे वेस्ट करण्यापेक्षा. म्हणजे तुम्हाला जर भूक लागली तर तुमची तृप्ती कशामध्ये, तुम्ही काही खाल्लं तर तुम्हाला भूक तुमची जाणार आहेत. आणि म्हणूनच या मान्यतेच्या आधारावरच आपण असे म्हणतो की भविष्य भूतकाळात काळा समानच असेल, परंतु ही तर केवळ आपली मानसिकता असते. आपणाचा दोन घटनांचा वेगवेगळा अनुभव येतो, जसे आग आणि हात जळणे. ओके. आणि मग अग्नीच्या ठिकाणी भाजण्याची शक्ती आहेच असे अनुमान करतो, परंतु हे अनुमान तर इंद्रिय अनुभवाच्या पलीकडे आहे, साहजिकच आहे. ठीक आहे. म्हणून या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय बघितलेलं आहे आज आपण ते थोडंसं रिकॅप करून बघूया. पहिलेचा जर व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले ते तुम्ही बघून घ्या. पण याच्यामध्ये सांगितलेले की एक घटनाच्या नंतर दुसरी घटना कशी घडत असते. पहिली घटना पूर्ववत असते तर दुसरी घटना काय असते, अनुवर्ती असते, असं जे सांगितलेलं आहे. एक घटना घडल्याच्या नंतर लगेचच त्याची दुसरी घटना घडत असते. जर तुम्हाला तहान लागली असेल तर तुम्ही डायरेक्ट पाण्याकडेच जाणार आहे, भूक लागली तर तुम्ही डायरेक्ट जेवणाकडेच जाणार आहात, ढग असेल तर त्याच्यापासून पाणीच पडणार आहे, हो की नाही. म्हणजे एक गोष्ट एक दुसरी गोष्ट एक एकमेकाला काय आहे, युनिव्हर्सल पण आहे आणि अनिवार्य आहे. गुरुत्वाकर्षणाचा नियम, ठीक आहे. झाडावरून जर आंबा पडला तर तो खालीच येणार आहे. कुठलीही गोष्ट जर आपण वरती फेकली तर ती खालतीच जमिनीवरती येणार आहे. एवढी शक्ती आपल्यामध्ये काय पृथ्वीमध्ये इथे दिलेली आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Philosophy Gyan हा असा एक प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब चॅनल आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये फिलॉसॉफरचे पूर्ण नोट्स मी प्रोव्हाइड करते आहे. ओके, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. Thank you.